कोडी घेऊन ये इकडं.
कासव याच्यावर नाही चढायचं.
हे बघा, आता आपण जेजुरीचं दर्शन आले. मी जेजुरीचं दर्शन घेऊन आता रिटर्न मागं फिरते. ही पाठीमागचं त्यांचं हे तळं बिळं दिसतंय आणि हे मागची साईड आहे, तिथं काम चालू आहे सध्या. आता दर्शन वगैरे करून मी खाली उतरते. चला, दर्शन खूप छान झालं आणि काही जास्त गर्दी वगैरे नव्हती. अचानक भयानक हा प्लॅन झाला आहे माझा आणि असं विचार पण नव्हता केला मी, मला आज जेजुरीला वगैरे जायचं आहे वगैरे असं काय काय, पण अचानक भयानक. ॲक्च्युली माझं सासवडमध्ये काम होतं. सासवडचं काम झाल्यानंतर थोडंसंच म्हणलं अंतर आहे, तर चला म्हणलं पटकन जाऊ आपण, जाऊन येऊ गाडीवरती. तर ह्या हेतूने मी आले आणि जेजुरीचं मस्तपैकी दर्शन झालं. चला, आता दर्शन झाल्यानंतर आपल्याला आता पोट पाण्याची सोय करूया. चला तर आता दर्शन करून झाल्यावर खूप प्रचंड अशी भूक लागली होती. तर मग तिथं मला दिसली महाबाराचि मिसळ फेमस अनलिमिटेड 59 रुपीजला. तर मग काय राहुलच नाही वाचल्यावरती, मग लगेच गेलो आतमध्ये आणि महामिसळ मस्त अशी बाराची मिसळ मागवली. हे बघा, फुल थाळी अनलिमिटेड थाळी होती. आणि मग मी काय, मग व्हिडिओ बाजूला केला, मस्तपैकी ताटामध्ये लिंबू वगैरे मस्त असं पिळला आणि चालू केलं खायला. मग काय तर वा, मस्त लागली मिसळ, छान वाटली आणि खूप भूक लागल्यामुळं एकदम ताव मारला मिसळवरतीच. मग चला आधी खाऊन घेते पटापटा. आणि अनलिमिटेड थाळी होती त्याच्यामुळं आणि खूप छान होती आणि जास्त काही महाग नाही आहे, 59 रुपीजलाच आहे आणि अगदी जेजुरी सोडल्यानंतर फक्त 2 का 3 किलोमीटरच्या अंतरावरतीच होतं हे. आणि तुम्ही पण विजिट करा. चलो, बाय बाय.